नमस्कार, मी सतीश मुळे. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं मनापासून स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. अयोध्या येथे होणाऱ्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त रत्नागिरी येथे निघणाऱ्या शोभायात्रेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी केले आवाहन. आमदार राजन साळवी यांच्यावर केलेली कारवाई राजकीय हेतूने प्रेरित आणि सुडापोटी, खासदार विनायक राऊत व आमदार भास्कर जाधव यांनी महायुती सरकारवर चढवला हल्ला. रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीसह जिल्ह्यातील सर्वच मंदिरावर करण्यात आली विद्युत रोषणाई, स्वच्छता मोहीम सुरू व सर्वत्र निघणार शोभायात्रा. आणि साईबाबा स्पोर्ट्स क्लबतर्फे लांजा येथे आयोजित जिल्हास्तरीय मानांकन कॅरम स्पर्धेचे आमदार राजन साळवी यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. बातम्या विस्तारानं पाहण्यापूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. बातम्या पाहूया विस्तारानं. अयोध्या येथे होणाऱ्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त रत्नागिरी येथे निघणाऱ्या शोभायात्रेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी केले आहे.
नमस्कार. दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येत आपल्या सर्वांचं स्वप्न साकार होतं आहे आणि ते म्हणजे राम मंदिराचं. हे राम मंदिर होण्यामागची प्रेरणा ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची आहे आणि त्यांच्याच पुढाकारानं आपलं हे स्वप्न साकार होते राम भक्तांचं, याबद्दल मला देखील मनस्वी आनंद आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आपल्या रत्नागिरीमध्ये संध्याकाळी चार वाजता राम मंदिरापासून मारुती मंदिरपर्यंत आणि स्टेडियमपर्यंत अशी मोठी शोभायात्रा निघणार आहे. या शोभायात्रेमध्ये हजारो राम भक्तांनी सामील व्हावं मी या निवेदनाद्वारे ही विनंती करतो. या शोभायात्रेमध्ये तरुणाईंनी देखील यावं, कारण राम मंदिर व्हावं ही तरुणाईची देखील अपेक्षा होती आणि म्हणून ही शोभायात्रा महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी शोभायात्रा निघावी ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. स्टेडियमवर पोचल्यानंतर आपण महाआरती देखील करणार आहोत, फटाक्याची आतिषबाजी देखील करणार आहोत, याच्यामध्ये देखील सगळ्यांनी सामील व्हावं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, सकाळी अकरा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत हा राम मंदिराचा राम मूर्तीचा प्रतिष्ठापना सोहळा हा आपण लाईव्ह दाखवतोय जयेश मंगल कार्यालयामध्ये. यामध्ये देखील हजारो राम भक्तांनी सामील व्हावं एवढी या निवेदनाद्वारे मी विनंती करतो. हा दिवस सण म्हणून गुढी उभारून आपण साजरा करावा ही देखील माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार असल्याच्या पार्श्वभूमीवर शासन व प्रशासनातर्फे मंदिर व समुद्रकिनारी स्वच्छता मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त बाजारपेठांमध्ये होर्डिंग्ज व बॅनर लावण्यात आलेले आहेत. तसेच झेंडे व टी शर्ट आदी वस्तू मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यात येत आहेत.
पालकमंत्री उदय सामंत यांच्यासह राम मंदिर, भैरी मंदिर इत्यादी मंदिरांमध्ये भजन, कीर्तन, शोभायात्रा, प्रसाद वाटप आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह दोन उपमुख्यमंत्री असणाऱ्या महायुतीच्या सरकारने आमदार राजन साळवी यांच्याविरुद्ध केलेली कारवाई राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा घणाघाती आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला आहे.
ऑनलाईन प्रक्रिया दिली तर आपण प्रत्यक्ष रत्नागिरीला आलं, नेमकी आपली भावना काय आहे बाबा?
खरं म्हणजे आपले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे निष्ठावंत आमदार आणि मागच्या अनेक वर्षापासून राजापूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना शिवसेना पक्षवाढीसाठी त्यांनी अफाट मेहनत घेतलेली आहे, ते माननीय राजन साळवी यांच्यावर काल अचानकपणे ए सी बीच्या अनेक पथकांनी त्यांच्या कार्य घर, कार्यालय, बंधूंचं घर असं वेगवेगळ्या ठिकाणी धाडी टाकल्या. अर्थात आमदार राजन साळवी यांच्या पाठीमागे मागील सहा महिन्यापासून या केंद्रीय एजन्सीचा ससेमिरा लागला होता. केवळ आणि केवळ गद्दारांच्या गटामध्ये किंवा गद्दारांच्या कळपामध्ये सहभागी न झाल्यामुळेच सध्याचे राज्यकर्ते आमदार राजन साळवी यांना वेगवेगळ्या पद्धतीने नाहक त्रास देण्याचा जो प्रयत्न करतायत, त्यामध्ये प्रत्येक वेळेला राजन साळवी यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये उपस्थित राहून त्यांना आवश्यक असलेली सर्व कागदपत्र सादर केलेली आहेत. आणि असं असताना सुद्धा का परवाच्या दिवशी अचानक सकाळी सकाळी येऊन त्यांच्या घरासहित इतर वेगवेगळ्या कार्यालयामध्ये किंवा धाडी टाकणं हे खऱ्या अर्थाने राज्यकर्त्यांच्या इशाऱ्यानुसार एसीबीने चालवलेलं षडयंत्र आहे. पण काही जरी असलं तर जसं आमदार राजन साळवींनी सांगितल्याप्रमाणे किती दबाव टाका, किती केंद्रीय यंत्रणेचा ससेमिरा मागे लावा, मी कोणत्या परिस्थितीमध्ये मिंदे गटामध्ये सामील होणार नाही. मी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करेन असं त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे.
आमदार राजन साळवी यांच्या कारवाईवरील घटनेचा खासदार विनायक राऊत यांनी जाहीर धिक्कार करीत महायुती सरकारवर जबरदस्त प्रहार केला.
देशात आणि महाराष्ट्रात नेमकं चाललंय का राजकारणामध्ये?
देशामध्ये सत्तेची मस्ती आलेले राजकारणी खूप आहेत आणि ह्या सत्तेची मस्तीमध्ये देशातली लोकशाही संपवून टाकायची, लोकशाही मार्गाने निर्माण झालेले वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना केंद्रीय एजन्सीचा दुरुपयोग करून त्यांना नामवरण करून सोडायचा प्रयत्न करायचा. अगदी संपूर्ण देशातल्या ज्या ज्या ठिकाणी ईडीचे धाड टाकलेले आहेत ते प्रत्येकाचा जर तुम्ही अभ्यास केला तर काल परवापर्यंत ज्यांच्यावर आरोप करून ईडीच्या धाडी टाकल्या जात होत्या आणि ईडीच्या त्रासातून वाचण्यासाठी ज्यांनी भाजपाचा आश्रय घेतला ते अगदी धुतल्या तांदळासारखे झाले, सगळे आरोप त्यांचे खोटे निघाले. त्यामुळे ह्या देशामध्ये लोकशाही संपून टाकायची, संविधानाचा चुराडा करायचा, एकछत्री राजवट चालू करायची, अशा पद्धतीचं खुनशीपणाचं राजव काम ह्या देशामध्ये सध्या सध्याच्या भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात इच्छुकांची संख्या वाढत आहे असे विचारता खासदार विनायक राऊत काय म्हणाले ते ऐकूया.
भाई, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा संख्या वाढत चालली उभे राहण्याची, काय चित्र असेल?
जिंकणारा एकच असणार.
येस
उद्धवजी ठाकरेंच्या आशीर्वादाने जे इंडिया आघाडीचा उमेदवार असेल तोच जिंकणार असेल.
भाई, कोणते मुद्दे घेऊन आपण आता पुढे जाणार, या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत? कारण आजचे चित्र देशाचं महाराष्ट्राचं पाहिलं वेगळं बदललेलं आहे पूर्ण वातावरण.
बघा, यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीला जात असताना सर्वप्रथम संविधानाचं रक्षण करणं, हे देशातले लोकशाही कायम ठेवणं, देशातल्या प्रत्येकाला निर्भय बनवणं आणि देशातल्या प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे हे सांगून त्याला त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणं ही आत्ताची गरज आहे. पण त्याचबरोबर शिवसेनेचा जो ध्येय आहे की हृदयामध्ये राम आणि हाताला काम, याच्यापासून आम्ही दूर जाणारच नाही आहे. आज आमच्या हृदयामध्ये राम पूर्णपणे बसलेला आहे. आमची प्रभू रामचंद्राच्या प्रती श्रद्धा आहे, निष्ठा आहे, पण त्याचबरोबर आमच्या हाताला सुद्धा काम मिळालं पाहिजे. आज ह्या देशामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये साडेनऊ करोड लोकांचा रोजगार गेलेला आहे. साडेनऊ करोड शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, बागायतदार उद्ध्वस्त झालेला आहे संपूर्ण देशातला. त्यांच्या सोयाबीनला भाव मिळत नाही, त्यांच्या कापसाला भाव मिळत नाही, आमच्या आंब्याला भाव मिळत नाही, आमच्या काजूला भाव मिळत नाही, आमच्या भाताला भाव मिळत नाही.
मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या रखडलेल्या कामावरून खासदार विनायक राऊत यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आणि दोन हजार चोवीसमध्ये तरी पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त केला.
भाई, दोन हजार चोवीस उजाडले, मुंबई गोवा मार्ग खरंच चोवीस ला होईल का अजून पंचवीस उजाडणार?
खरं म्हणजे मी अनेक वेळेला या देशाचे मंत्री, केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी साहेबांना प्रत्येक वेळेला भेटून मुंबई गोवा रस्ता का रखडतोय ही बाजू मांडत असतो. केवळ आणि केवळ सरकारने आप नेमलेल्या ठेकेदारांच्या म्हणजे निकृष्ट दर्जाच्या ठेकेदाराच्या बेपर्वा म्हणजे बेफिकीर वृत्तीमुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग रखडतोय. आणि म्हणून मी सुरुवातीपासून माननीय गडकरी साहेबांना सांगत होतो की ज्या ठेकेदारांनी चांगली कामं केलेली आहेत त्या ठेकेदारांनाच हे काम द्या. I R B हा भले तुमचा किती जवळचा कॉन्ट्रॅक्टर असेल भारतीय जनता पक्षाचा, पण त्याच्या हकलून लावा, त्याला टर्मिनेट करा. त्याला टर्मिनेट केलं, पण जो दुसरा ठेकेदार नेमला तो त्याचा महाचोर होता. मी ते पण गडकरींना सांगितलं, पूर्वी होता तो बरा, पण हा त्याचा महाचोर तुम्ही नियुक्त केलेला आहे. सुदैवाने आता पुनश्च एकदा जे चिपळूणला ज्यांनी काम केलेलं आहे त्या ठेकेदाराला इथे नियुक्त केलेले आहे. मला वाटतंय की येत्या सहा महिन्यामध्ये एक हा ईगल एक चांगल्या पद्धतीचा रस्ता की जाऊन म्हणजे वन वे तरी तयार व्हायला काय हरकत नाही.
आमदार राजन साळवी यांच्यावर करण्यात आलेल्या सुडाच्या कारवाईमुळे नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी रत्नागिरीसह शहराच्या विविध भागात शासनाला डिवचणारे मोठमोठे होल्डिंग लावल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. मी, पत्नी आणि मुलगा यांच्यावर कारवाई करून त्यांचे समाधान न झाल्याने त्यांनी आता आपल्या बंधूंनाही सोमवारी चौकशीला बोलावले आहे, असे आमदार राजन साळवी यांनी सांगितले.
काल सकाळी नऊ वाजता एस सी बी कार्यालयाच्या वतीने अधिकारी माझ्या निवासस्थानी आले होते. त्या अनुषंगाने माझं हॉटेल, माझं जुनं घर, त्यानंतर माझं शिवसेनेचं पक्ष स्वतःचं कार्यालय या ठिकाणी चौकशी करून तपासकाम करून दहा तासानंतर संध्याकाळी सात वाजता त्यांनी आपला अहवाल तयार केला आणि मला सांगितलं की आता पुढील कारवाई करता आम्ही वरिष्ठांकडे हे पाठवतो, त्यांच्याकडनं पुढचे निर्देश घेतो आणि तुमच्या विरुद्ध पोलीस स्टेशन रत्नागिरीमध्ये तुम्ही, तुमची पत्नी आणि तुमचा मुलगा ह्या तिघांवरती गुन्हे दाखल आम्ही केलेला आहे. अटकेसंबंधी आम्ही वरिष्ठांचा काय असेल ते मार्गदर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊ. त्यानंतर आज सकाळी ते अटक करण्याला येतील आम्हाला असं मला वाटलं होतं, परंतु काही वेळापूर्वी त्यांनी या ठिकाणी मला नोटीस दिलेली आहे. ती नोटीस दिलेली आहे सुशांत चव्हाण, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग रत्नागिरी यांच्या वती नोटीस दिलेली आहे. आणि त्या नोटीसीच्या आधारे त्यांनी सांगितलेलं आहे की मी स्वतः, माझी पत्नी आणि माझा मुलगा ह्या तिघांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्याची त्यांनी कलमही त्यांनी सांगितलेली आहेत. आणि त्या अनुषंगाने आता त्यांनी मोर्चा माझे मोठे भाऊ दीपक प्रभाकर साळवी यांच्याकडे वळवलेला आहे असं मला वाटतं. आणि म्हणून त्यांनी सोमवारी बावीस जानेवारीच्या दिवशी सकाळी बारा वाजता रत्नागिरीचं जे त्यांचं अँटी करप्शन ब्युरोचं ऑफिस आहे तिथं तुमचे बंधू दीपक साळवी यांना घेऊन तुम्ही तुमच्यासोबत या अशा त्याची नोटीस त्यांनी मला या ठिकाणी दिलेली आहे. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलेलं होतं.
दरम्यान आमदार भास्कर जाधव यांनी आमदार राजन साळवी प्रकरणावरून केंद्र व राज्य शासनावर घणाघाती टीका केली आहे.
असं आहे की जे भारतीय जनता पार्टीबरोबर गेले नाहीत त्यांच्यावरच फक्त कारवाया होत आहेत, याचा अर्थ सूडबुद्धीनं होत आहेत हे स्पष्ट आहे. परंतु या कारवायांबद्दल मला एक वेगळं माझं मत नोंदवायचं आहे. आमच्या आयुष्यातली पंचवीस तीस वर्ष हे आम्ही काँग्रेसला दोष देण्यामध्ये, काँग्रेसला शिव्या देण्यामध्ये आणि काँग्रेस राजवट उलथून टाकण्यामध्ये रक्ताचं पाणी शिवसैनिकांनी आणि शिवसेनेनं केलं. परंतु आज आम्हाला या सगळ्या गोष्टीचा पश्चाताप होतोय की काँग्रेसच्या राजवटीमध्ये कुठल्याही विरोधी पक्षाच्या इतक्या छोट्या छोट्या माणसांना त्रास दिला जात नव्हता. तो त्रास ज्या भारतीय जनता पार्टीला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये वाढवलं, त्याच भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये आल्यानंतर, त्याच भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये आल्यानंतर आज आम्हा शिवसैनिकांना, मग त्यातला आमचा एक सहकारी या ठिकाणी राजन साळवी असतील, आमचे दुसरे सहकारी वैभव नाईक असतील, तिसरे अकोल्याचे आमदार आमचे नितीन देशमुख असतील किंवा संजय राऊत असतील, आमचे रवींद्र वायकर असतील, आज आमच्या किशोरीताई पेडणेकर असतील, आमचा सूरज चव्हाण असेल, अशा अनेकांना ज्या पद्धतीनं छळलं जातंय, आमचे संजयराव राऊत असतील, ज्यांना छळलं जातंय, यावरून एका गोष्टीचं दुःख होतं की याच करता का भारतीय जनता पार्टीला आम्ही वाढवली होती, याच करता म्हणून भारतीय जनता पार्टीकरता आम्ही रक्ताचं शिंपणं घालून त्यांचा हा वटवृक्ष वाढवला, याचं आम्हाला दुःख होतंय. आणि पुन्हा एका म्हणीची आठवण होते की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ.
शेवटी ही कुऱ्हाड आज आमचाच दांडा आमच्या पायावर पडतोय याचं आम्हाला दुःख वाटतं.
साईबाबा स्पोर्ट्स क्लब सिंधुदुर्ग शाखा लांजा आणि रत्नागिरी जिल्हा कॅरम असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने लांजा येथील कुलकर्णी काळे छात्रालयात आयोजित जिल्हास्तरीय मानांकन कॅरम स्पर्धेचे उद्घाटन आमदार राजन साळवी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुनील कुरूप, लांजा नगराध्यक्ष मनोहर बाईत, प्रभारी गट विकास अधिकारी संतोष मेत्रे, श्रीराम उर्फ भाऊ वंजारे, प्रदीप भाटकर, मिंगेल मंथेरो, कोकण बँकेचे संचालक तथा स्पर्धा प्रमुख दिलीप मुजावर यांच्यासह क्रीडाप्रेमी नागरिक उपस्थित होते. आमदार राजन साळवींसह व्यासपीठावरील मान्यवरांचे संयोजकांतर्फे स्वागत करण्यात आले. आणि आता पाहूया कॅरम स्पर्धेची एक झलक. आमदार राजन साळवी यांनी आपले शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले आणि कॅरम हा खेळ आजही टिकून आहे याबद्दल समाधान व्यक्त केले.
की तुमचा आमचा सर्वांचा आवडता घर बसल्या खेळ.
छोट्या मुलाला सुद्धा आपण विचारलं कॅरम खेळणार का, तरी तो जाऊन कॅरमवरती बसतो, सोंगट्या लावतो, स्ट्रायकर नेतो, एक स्ट्रोक देतो आणि मग अनेक वयोगटामधले वृद्ध माणसापर्यंत सुद्धा त्या कॅरमचे सर्व प्रेमी असतात. मला वाटतं M B B S Munnabhai आपण पिक्चर बघितला, त्या पिक्चरमध्ये सुद्धा संजय दत्तची भूमिका, मग तो वयोवृद्ध असलेला ती व्यक्ती सुद्धा कॅरम पाहिल्यानंतर स्ट्राईक मारल्यानंतर ती किती आनंद चेहरा दिसतो. म्हणून प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती निश्चितपणे कॅरम म्हटला ते आनंदाचा क्षण चेहऱ्यावरती पाहायला मिळतो. मला या ठिकाणी कॅरम स्पर्धा म्हटल्या की आठवण येते आमच्या अजय शेठची. आमचे रत्नागिरीचे ॲडव्होकेट अजय शेठ होते, त्यांचा दुर्दैवी मृत्यू अपघाती झाला, त्यांची मला आठवण या ठिकाणी येत आहे. किरण साळवी तर यांची सर्व सुरुवाती काळापासून काम बघितलं या क्षेत्रामध्ये आणि प्रदीपजीबद्दल काही सांगायची गरजच नाही. अशा तऱ्हेचे रत्नागिरी जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय अनेक स्पर्धा कॅरमच्या रत्नागिरीमध्ये झाल्या होत्या. त्याच धर्तीवरती आज लांजामध्ये सुद्धा आमची सर्व लांजातली सर्व तरुण मंडळींनी पुढाकार घेऊन या कॅरम स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. साईबाबा स्पोर्ट क्लब सिंधुदुर्ग शाखा लांजाच्या वतीने या ठिकाणी स्पर्धा संपन्न होत आहे. नुसते कॅरमपुरती मंडळी मर्यादित राहिली नाही आहे. या सामाजिक बांधिलकी म्हणून हे करताना निश्चितपणे विविध उपक्रम हाती घेतलेले आहेत आणि म्हणून त्या माध्यमातून आज लांजा नगरीमध्ये असेल, उद्या जिल्ह्यामध्ये असेल, राज्यस्तरीय असेल, हा खेळ निश्चितपणे जागतिक पातळीवर नेण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी केलेलं आहे.
रत्नागिरी जिल्हा कॅरम असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप भाटकर आणि माजी नगराध्यक्ष सुनील कुरूप यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मला वाटतं किरण साळवी जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष असताना या ठिकाणी मोठी स्पर्धा संपन्न झाली होती, म्हणजे त्याचं आयोजन आम्हीच केलं होतं आणि त्यानंतर भव्य अशी स्पर्धा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सर्वप्रथम या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंचं या लांजा नगरीमध्ये स्वागत करतो आणि साईबाबा स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी ही कॅरमची स्पर्धा संपन्न होते आणि या स्पर्धेमध्ये सहभागी होणारे सर्व खेळाडू आणि त्या खेळाडूंच्या खेळातून आमच्या लांजावासिया, लांजा तालुक्यातील, लांजा शहरातील मुलांना, खेळाडूंना आपला खेळ पाहता यावा. मी सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंना विनंती करतो की आपण आपल्या खेळाडू वृत्तीचं प्रदर्शन या ठिकाणी करावं आणि आमच्या लांजावासियांची मनं जिंकावी, एवढंच मी या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला सांगतो.
साईबाबा स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष मिंगेल मंथेरो यांनी कॅरम स्पर्धेविषयी माहिती दिली.
मी मिंगेल मंतेरो, साईबाबा सोशल क्लबचा अध्यक्ष. ही संस्था आम्ही दोन हजार सहामध्ये सुरू केली होती सिंधुदुर्गमध्ये. आमचं कार्यक्षेत्र पूर्ण महाराष्ट्र राज्य आहे आणि तसंच आम्ही दोन वर्षापूर्वी लांजामध्ये काम सुरू केलं आहे. हे जे आपण आज कॅरम स्पर्धा इथे आयोजित केलेली आहे, अशाच प्रकारे अनेक कार्यक्रम आम्ही सामाजिक उपक्रम राबवतो. याच्या अगोदर आम्ही सिंधुदुर्गात खूप कार्यक्रम राबवलेले आहेत आणि यापुढे आम्ही रत्नागिरीमध्ये तसं काम करायचं आयोज आयोजलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे ह्याच्या अगोदर आम्ही शाळेमधल्या स्पर्धा घेतल्या लांजामध्ये आणि ही आता ही जरा मोठी स्पर्धा आपण इथे घेतो आहे. तर या स्पर्धेला माझ्या माझ्या पूर्ण संघातर्फे शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारची पुढील येणाऱ्या वेळामध्ये आम्ही लांजामध्ये याच्यापेक्षा चांगल्या स्पर्धा किंवा सामाजिक काही आम्ही काम करण्याचे ठरवलेलं आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. अयोध्या येथे होणाऱ्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त रत्नागिरी येथे निघणाऱ्या शोभायात्रेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावे, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी केले आवाहन. आमदार राजन साळवी यांच्यावर केलेली कारवाई राजकीय हेतूने प्रेरित आणि सुडापोटी, खासदार विनायक राऊत व आमदार भास्कर जाधव यांनी महायुती सरकारवर चढवला हल्ला. रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीसह जिल्ह्यातील सर्वच मंदिरावर करण्यात आली विद्युत रोषणाई, स्वच्छता मोहीम सुरू व सर्वत्र निघणार शोभायात्रा. आणि साईबाबा स्पोर्ट्स क्लबतर्फे लांजा येथे आयोजित जिल्हास्तरीय मानांकन कॅरम स्पर्धेचे आमदार राजन साळवी यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.